नमस्कार मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत हरतालिका व्रताच्या रात्री करायच्या एका अद्भुत उपायाबद्दल. शास्त्रात असं म्हटलं आहे की या दिवशी जर योग्य पद्धतीने पूजा केली आणि हा खास उपाय केला तर सुख, समृद्धी, पैशांचा ओघ आणि संसारात शांती कायम राहते. तर चला आज आपण जाणून घेऊ या हरतालिकेचं महत्त्व, पूजाविधी आणि खास उपाय जो तुम्हाला आयुष्यभर लाभ देईल. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण मध्येच थांबलात तर तुम्ही मोठं गुपित चुकवाल. आधी समजून घेऊ हरतालिका व्रत काय आहे आणि त्यामागील कथा काय आहे. आपल्या हिंदू संस्कृतीत प्रत्येक व्रतामागे एक सुंदर कथा, श्रद्धा आणि आध्यात्मिक संदेश दडलेला असतो. असाच एक महत्त्वाचा व्रत म्हणजे हरतालिका तीज व्रत. तुम्हाला माहिती आहे का पार्वती मातेने कशा प्रकारे शिवलिंगाची पूजा करून तपश्चर्येने आणि निर्धाराने महादेवांना पती म्हणून मिळवलं? आज आपण जाणून घेऊया हरतालिकेची कथा, या व्रताचा उगम, त्यामागची भक्ती आणि आजच्या काळातही स्त्रिया हे व्रत का श्रद्धेने करतात ते. हरतालिका हा शब्द दोन भागात विभागला जातो. हर म्हणजे भगवान शिव आणि आलिका म्हणजे सखी, मैत्रीण. पार्वती मातेचे वडील हिमालयराज तिचा विवाह इतर कोणत्यातरी वराशी लावून देण्याचा विचार करत होते. पण पार्वतीने बालपणापासून मनाशी ठरवलं होतं, माझा पती फक्त महादेवच असणार. पण वडिलांचा आग्रह वेगळा आणि पार्वतीची इच्छा वेगळी. अशावेळी पार्वतीच्या एका सखीने तिला या विवाहापासून वाचवलं, तिला जंगलात नेऊन लपवलं आणि तिथेच पार्वतीने शिवलिंगाची अखंड पूजा सुरू केली. म्हणूनच या व्रताला नाव पडलं हरतालिका. आता बघूयात पूजेसाठी आपल्याला काय तयारी करावी लागेल. सकाळी स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करावे. घरात किंवा अंगणात स्वच्छ जागा निवडून तिथे रंगोळी काढावी. पूजा मंडप सजवावा क फुले, आंब्याची पानं, तोरण याने. व्रतासाठी मातीचे शिवपार्वतीचे मूर्ती किंवा शिवलिंग तयार करून त्या मंडपात ठेवाव्यात. जवळ फुले, बेलपत्र, फळे, नैवेद्य, अगरबत्ती, दीप अशी सामग्री ठेवावी. आता बघू पूजा कशी करायची. कलश स्थापना. एक पितळ मातीचा कलश पाण्याने भरून त्यावर नारळ ठेवावा आणि कलशाला फुलं व वस्त्राने सजवावं.
गणेश पूजन. प्रत्येक शुभ कार्याप्रमाणे प्रथम श्रीगणेशाची पूजा करून व्रत सुरू करावं. शिवपार्वती पूजन. मातीच्या शिवपार्वती मूर्ती किंवा शिवलिंगावर गंगाजल, दूध, दही, मध, तूप, शुद्ध पाणी यांनी स्नान घालावं. बेलपत्र, दूर्वा, फुलं, धूप, दीप अर्पण करावं. पार्वती मातेच्या मूर्तीला सौंदर्य प्रसाधन, फुलं, लाल चोळी ओढणी चढवावी. व्रतकथा श्रवण. हरतालिकेची पौराणिक कथा भक्तिभावाने ऐकावी किंवा सांगावी. कथा ऐकल्याशिवाय व्रत अपूर्ण मानलं जातं. नैवेद्य अर्पण. फळं, पंचखाद्य, गोड पदार्थ अर्पण करून भगवान शिवपार्वतीला नैवेद्य दाखवावा. आरती. शिवाची, पार्वतीची आणि हरतालिकेची आरती करावी. महिलांनी समूहाने भजन कीर्तन करावीत. आता पाहूया तो खास उपाय जो केल्यामुळे सुख समृद्धीचा ओघ सतत सुरू राहतो. हरतालिकेच्या रात्री पूजा झाल्यानंतर एक छोटासा उपाय करायचा आहे. तो उपाय म्हणजे एका तांब्याच्या ताटात हळद कुंकवाने नमः शिवाय लिहा. त्यावर एक सुपारी, थोडं तांदूळ आणि एक रुपया नाण ठेवा. सुपारीवर पिवळं कापड बांधा. हे ताट देवघरात ठेवा आणि म्हणत रहा, महादेवाय नमः, पार्वत्यै नमः. दुसऱ्या दिवशी हे तांदूळ पैसे एखाद्या मंदिरात दान करा. असं मानलं जातं की या उपायामुळे घरात कधीच पैशांची कमतरता राहत नाही, सुख समृद्धीचा ओघ सतत सुरू राहतो. मित्रांनो, हरतालिकेचा दिवस हा केवळ स्त्रियांसाठीच नाही, तर संपूर्ण कुटुंबाच्या सुख समृद्धीसाठी महत्त्वाचा आहे. आज मी सांगितलेला उपाय तुम्ही नक्की करून बघा. श्रद्धा, विश्वास आणि सकारात्मकता यांचं मिश्रण नेहमीच आयुष्य बदलतं. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या व्हिडिओत आपण आणखी एक खास धार्मिक आणि आध्यात्मिक उपाय घेऊन भेटू. तोपर्यंत जय महादेव.